नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी बालविकास आणि अध्यापनशास्त्र, for TET student, child development and pedagogy. प्रश्न असा आहे, which of the following is not an instinct? First option inference, second escape, third affection, fourth laughter. मराठीमध्ये खालीलपैकी कोणती सहज प्रवृत्ती नाही? नंबर 1 अनुमान, नंबर 2 पलायन, नंबर 3 वात्सल्य, नंबर 4 हास्य. तर या ठिकाणी करेक्ट उत्तर आहे मित्रांनो अनुमान, inference. Which of the following is not an instinct? तर इन्फरन्स. खालीलपैकी कोणती सहज प्रवृत्ती नाही? तर अनुमान ही सहज प्रवृत्ती नाहीये. पलायन, वात्सल्य आणि हास्य या सहज प्रवृत्ती आहेत. मॅकडुगलने एकूण 14 सहज प्रवृत्ती सांगितल्या होत्या. याचं स्पष्टीकरण आपण या ठिकाणी बघूया. काय म्हणते स्पष्टीकरण? सहज प्रवृत्ती, इन्स्टिंक्ट्स म्हणजे अशा नैसर्गिक जन्मजात प्रवृत्ती ज्या शिकवल्या जात नाहीत. उदाहरणार्थ पलायन, धोका टाळण्यासाठी पळून जाणे, वात्सल्य, अपत्यांबद्दल प्रेम किंवा जपणूक, तसेच हास्य सुद्धा एक प्रकारची सहज प्रवृत्ती आहे. परंतु अनुमान, ज्याला आपण इंग्रजीमध्ये इन्फरन्स म्हणतो, हा सहज प्रेरित असणारा जन्मजात गुण नाही. तर अनुमान ही एक बौद्धिक प्रक्रिया आहे. तर्क किंवा अनुमान त्याला आपण बौद्धिक प्रक्रिया असं म्हणतो. अनुमान काढण्यासाठी किंवा करण्यासाठी विचारशक्ती, अनुभव व तर्कशक्ती लागते. त्यामुळे दिलेल्या पर्यायांमध्ये सहज प्रवृत्ती नाही असा तो पर्याय म्हणजे अनुमान या ठिकाणी होय.